हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर चला, संध्याकाळचे वाजले चहा 4. <laughs> तर चहाची वेळ झाली आहे म्हणून चहा शब्द निघतोय मित्रांनो. तुमचा झाला का चहा पाणी? तर काम तर चालले, चहा ठेवला आहे. आता म्हटलं चहा वगैरे पिऊन घ्या, पाणी वगैरे भरून झाले आणि वातावरण झाले पावसाचं. तर आता म्हटलं दळण वगैरे करा, दळण चालू आहे. आता म्हटलं चहा घेते आधी मी आणि चहा पिऊन झाल्यावर दळण करणार आहे. तनिष्का कशी मध्ये मध्ये करते. ते दळणाचं पोतं आणलं तिने ओढून, पोत्यात का टाकते गहू. हे बघा, टपमध्ये गहू टाकते. तिला भांडे लावायला सांगितलं तर भांडे नाही लावले. बाहेर वातावरण पावसाचं खूप झालं आहे, खूप जोरात पाऊस येणार आहे मित्रांनो. संध्याकाळ झाली की पाऊस चालू होऊन जातो. हे बघा, हिमांशू आज फक्त 2-1 तास लवकर उठला असेल, मला वाटतं 9 वाजता उठला तरीही. मोरे म्हणते तनिष्का, तरी 9 वाजता उठला असेल. आणि बघा त्याला कशी झोप लागली, नुसतं नाटक करतो आमचा हिमांशू, खूप झोपाळू आहे. कुंभकर्ण आहे, कुंभकर्ण हाय ना रे कुंभकर्ण.
झोपू द्या ना तू.
बघा मला म्हणतो झोपू दे. त्याला म्हटलं चहा ठेव, नाही ठेवला. त्याला म्हटलं पाणी भर, नाही भरलं.
नाही, मी
भांडे लाव, भांडे नाही लावले मित्रांनो. फक्त त्यांनी काय केलं, त्याच्या त्याच्या कपड्यांना इस्त्री केली आहे.
पप्पांचे पण होते.
हा, मग एक ड्रेस केलाय.
नाही, पप्पांचे दोन होते.
होय. हा, हे बघा आमची तनिष्का म्हणते काय आहे? हा. सध्या ना माझं बाहेरचे काम असल्यामुळं मला घरात लक्ष देता यायना मित्रांनो, नाही तर माझं घर आणि मी लई स्वच्छ ठेवलं असतं.
गप काम कर ना.
बघा टेम्पो आलाय भाजीचा. तर चला तर मित्रांनो, बघा हे चहा झाली गाळून. आता मी पण चहा पिते, या तुम्ही सगळे चहा प्यायला. आता ह्या मुलांना म्हटलं घ्या, नाही तर बसा तसंच. लई ज्वारी आली. बघा मी कढीपत्ता आणला, धुवून धुवून वाळवत घातलाय, आता डब्यात भरून ठेवणार आहे. तर चला, हे बघा आमची तनिष्का मध्ये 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 करायला लागली मित्रांनो. लई पाय दुखतात उभे राहून राहून, 8-8 तास उभं राहावं लागतंय. हे बघा झिपरे आमचा <laughs> केस मागे घेत नाहीये. तर चला तर मित्रांनो, हा ना मी काढती ना. हा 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 मी काढते, चालते.